maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
अड्याळमध्ये भक्तिरसानं ओथंबला जिल्हास्तरीय कीर्तन मेळावा. पवनी तालुक्यातील अड्याळ येथे श्री गुरुदेव सेवा मंडळ अड्याळ, तालुका पवनी, जिल्हा भंडारा यांच्या वतीनं वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुण्यतिथी निमित्तानं आयोजित भंडारा जिल्हास्तरीय भजन भारूड कीर्तन मेळावा आज सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुन्ना हॉल, गुजरी चौक, अड्याळ येथे मोठ्या उत्साहात व भक्तिभावानं पार पडला. मेळाव्याचे प्रमुख वक्ते म्हणून सुबोधदादा अड्याळ टेकडी यांनी उपस्थित राहून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाजकार्यातील योगदानाचा आणि कीर्तन चळवळीच्या प्रभावाचा वेध घेतला. त्यांनी तुकडोजी महाराजांनी दिलेल्या सेवा, शांती, सदाचार आणि त्रिसूत्री संदेशाचं महत्त्व उपस्थितांना पटवून दिलं. या प्रसंगी श्री गुरुदेव सेवा मंडळाचे अध्यक्ष प्रदीप आंबिलकर, सचिव हिरालालजी खंडाईत तसेच जिल्ह्यातील विविध गावांतून आलेले गुरुदेव भक्त, कीर्तनकार, भारुडकार आणि भगिनीवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेळाव्यातील भजन, भारूड आणि कीर्तनांच्या सादरीकरणानं संपूर्ण परिसर भक्तिरसानं ओथंबून गेला. गुरुदेव नामस्मरण, आध्यात्मिक विचार आणि समाज जागृतीच्या संदेशांनी वातावरण भारावून गेलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री गुरुदेव सेवा मंडळातील कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतला. अखेरीस गुरुदेवांच्या जयघोषात व भक्तिगीतांच्या निनादात हा जिल्हास्तरीय भव्य मेळावा आनंद उत्सवात संपन्न झाला.